का गाडी कशी काय पंक्चर झाली?
ती रात्री पंक्चर झाली.
रवा ना पुरे बसली.
हा ना.
स्टेपनी आहे गाडीत?
स्टेपनी आहे ना.
पंक्चर काढले का? हवा भरेल.
ते हवा भरली होती याला.
नाही, याच्यात नाही स्टेपनी, हवा आहे.
स्टेपनी आता असेल हवा.
आणा बरं चावी. ए चावी आण भाऊ.
ते स्पीकर काढून ठेवावा लागेल त्याचा.
आणा.
ते वायर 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 इथून.
काय नाही, साईडला ठेवू आपण त्याला. स्टेपनी कुठे गेली?
हां, धर घे.
स्टेपनी कुठे गेली? स्टेपनी कुठे गेली? मग तिकून पंक्चर घेऊन आले गाडी?
नाही, हवा मारली, म्हटलं घरपर्यंत जाईल कशी बी, मग असं चालू. टायर कोणाच्या इथे भेटेल गाडीचा आता?
इथं नका टाकू.
मग?
नाशिकला टाका.
नाशिकला कोण जाईल असं आहे ना.
चक्रात चक्कर. मोटरसायकल जरी गेलं तरी काय टायरचा नंबर राहतो, घेऊन यायचा मोटरसायकल टायर. मोटर नाशिकला जे 4000 भेटेल ना, ते एवढं तुम्हाला 6000 रुपये लागेल.
एवढा डिफरन्स आहे किमतीत.
मग. हजार जरी वाचले तरी कोणाच्या बापाचे.
निघेल का? तर स्टेपनी टाकून घ्यायची आता गाडीला. हे बघा.
आहे, आहे.
ओके.
ओके.
बरं झालं.
लाव जाक, चल.
मला काही जॅक लावता येत नाही, म्हटलं राहुल आल्यावरच बदलील.
थांब, कुठं लावायचं माहिती का? त्याच्यातून तो पान आण आहे.
ते बघ, हा पाना लावा लागल. धर तिकडं ते नॅनो पंक्चर झाली, मग त्याला पंपाने हवा मारली होती.
पंपाने?
पंप गाडीत एक पंपच ठेवा लागन.
पंपाने किती मारणार आहे ते निघतेच. पंपाने किती मारा तुम्ही.
हा, पण मग तेवढंच.
इमर्जन्सीसाठी ठीक आहे.
मग तोपर्यंत आली ना गाडी. पंप नसता तर गाडी कसं काय आणता आली असती मला. ती गाडी म्हणजे कुठं बसलं चाक तेच कळालं नाही, पण शहराच्या इथं थांबलो त्यावेळेस बघितलं तर बसलं होतं चाक.
बसलं. काहीतरी टायर उरलंय पार ते.
हा ना, ते चिरा.
आता गाडीला 5-6 वर्ष झाले ना, 5 वर्ष का नाही?
4 वर्ष झाले.
हा, मग 4 वर्ष टायर गेलं लय झालं ना, तरी वापर नाही एवढा.
हा ना.
नाही तर वर्षा वर्षात 2-2 वर्षामध्ये टायर बदलावा लागत आहे.
काही वापरच नाही म्हणून म्हणलं जाईल कसं बी अजून ते वर्ष 2 वर्ष, पण ते आवड झालं तेवढ्याच.
रोशन, काहीतरी आण रे खाली मला इथं. माझे सगळे कपडे घालून राहायचे.
खाली चटई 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 दे का?
जुनी चटई काय, हे घेऊ का, हे घेऊ का?
दे ना ते. हा.
हे ते चांगले आहे, ते नको घेऊ.
चटई दे चालती.
जुनी चटई दे एखादी.
पेशंट घेऊन यायचंय का?
हा ना, नाही तर हे पाय ठेवायचं ते, चल काय नाही, पाय पुसाय. हा दे, चालते.
का गोणी देऊ?
काय नाही झालं, चल चालू गोणी देते.
चटई दिली असती.
काय नाही, बस झोपायचं नाही मला त्याच्यावर हे.
बसायचं नाही, बसायचं. चटई सापडा नाही ती चॉकलेटी कुठं.
ही मोठी चांगली.
जॅक कुठं लावायचा असतो गाडीला?
याला मला पाव द्या ना. हे पण नेमकं ना दिसना ते मला.
मला वाटलं गाडी खाली आणायची.
इकडेच लावता रे जॅक तुझ्या हातापाशी. हा ना.
पुढच्या टायरला लावायचं का?
मग गाडी पंक्चर झाली बघितली.
काय?
आता काय करायचं?
आईने सांगितले पंचर झाले.
आहे ना सांगितलं का? मामा आता काढतोय ते टायर, खोलतोय, दुसरं टायर बसवतोय. नवीन टायर आणायला जायचं आपल्याला.
कोणतं नवीन टायर?
मग गाडीला नवीन टायर पाहिजे ना आपल्याला. ते खरं.
चला मग.
कुठं जायचं?
टायर आणायला.
कुठं जायचं?
मुंबई.
कुठं जायचं? कुठं जायचं?
मुंबई.
कुठं जायचं टायर आणायला सांग.
मुंबई. दे रे तो बाणा.
मुंबई. मुंबई काला?
मग
बॉम्बई नाही, मुंबई.
कोणतं मुंबई?
मुंबईची मुंबई.
मुंबई मुंबई रे, मुंबई नाही मुंबई. हे बोललाय पण.
ते बसल्यामुळं निघेल का? हां निघालं बा. ते किती घाण झाले, धूळ धूळ बसली त्याच्यावर पुरी. या बघा किती खराब झालं ते.
माऊस तिकडून. माऊस मुंबईला जायचंय.
जॅक नाही लावला अजून? हा
मुंबई.
आधी ना खाली पाड ढिल्ले करून घ्यायचे.
हा हा.
जाक लावला आणि याच्यावर वजन दिलं तर जाक पाडला मग.
अरे हा, एकदम बेस्ट पहा बरं.
डायरेक्ट गाडी चंबल खाली.
मुंबईला जायचं ना मुंबईला.
गाडी याच्यावर वजन दिलं, गाडी हलती ना अशी.
हा बरोबर.
जाक नाही साठला मग. ढिल्ले करून घ्यायचे, मग गाडी उचलायची.
मुंबईला जायची मुंबईला.
या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवावं लागत,
हा मग.
सडक बाय.
तेव्हा गाडी चालवावी लागते.
हा हा, सोपं नाही काम.
नुसती गाडी चालवू उपयोग नाही, आहे का नाही?
मुंबईला.
हा
गाडी चालवता आली म्हणजे ड्रायव्हर झाला असं थोडी राहते.
हे आपल्याला काही गाडी, फक्त गाडी चालवायची, पेट्रोल टाकायचं, ऑइल टाकायचं, गाडी चालवायची.
रोशन उचलतो का जाक? चल.
बाकीचं काही अंदाज नाही आपल्याला टायर खोलायचा.
उचल रोशन, चल.
तुम्हाला फक्त चालवता येते, खाताच येत आहे.
इथे इथे. हे बघ, असं घाल.
खाता येतं खाता.
मग ते हा
याच्यात घाल.
नुसतं खाता येत.
हे बॉक्स याच्यात घाल.
मग
बनवायचं नाही माहित.
बस भिंगो, दोन्ही हात धर ना. हा, आडवा करायचा.
कमी पडत आहे ना.
तुला शिकून दिलं म्हणजे तू खोलशील गाड्या.
तू कामावर असेल,
मग
दुकान टाकशील तू एखादा चांगलं मोठं.
मग पंचरचं दुकान टाकता येईल तुला.
रोशाला येते करता. हे बाय रोशडे.
खोललंय कधी चाक? काय रे, नाही ना?
नाही बा.
उठ उठ ना.
ती स्टेपनीच कमी पडत.
धर. हे माझे ना खजाना तो राहू दे.
रोशाला येते सगळं.
स्टेपनी याय तर लावित राहते रे लोक हाताजवळ.
इथं
हां.
मागं लावीत राहते. बस ना, जवळ लावू. माग ना ॲक्सलला लावली ना बंपरला फिट बसती. इथं ना, इथं पत्रामध्ये जातो थोडासा. पत्र्याला उचलते ना, पत्र्या उचलते ना ती डायरेक्ट.
हां. माऊ, तिथं उन्हात नको उभा राहू, सावलीत उभा राह. ऊन कडक झालंय, ताप येईल. इकडे सावली ते. मामा काय करतोय पाय.
मामा होय. मियाव.
सपासप उचलली गाडी, हे की नाही?
त्याला काय लागत आहे उचलायला? लोज आहे हा जॅक. काय काय लय टाईट राहत्या.
हां हां, स्मूथ आहे एकदम.
स्मूथ आहे एकदम.
गाडी बरोबर मिळालाय ना हा. तर मित्रांनो बघा, टायर उचलले आता जमीन लेवल पासून आहे बघा,
गाडी उचलली आता.
ये दे.
काही इंच वर उचललंय टायर.
आता.
अरे तो काला.
कसा खोलतोय मामा बघितलं ना नट? हा, तू पण खोलू लागतो का नट?
काय? सुशिक्षित काला वाला.
बाहेर आहे ना काय?
बाहेर आहे ना ते.
मारले एक लात मार ना. तुझ्या लातीनं काय प्रभाव पडतो का बघू.
गाडी लोटू नको, जाक पडल. चिटकले ते टायर खाली टेकेल बिकेल तर नाही ना?
नाही ना.
पाहून घ्या बरं.
फिरव ना.
जमीन एक वर आहे ना एकदम.
वर आहे ना जमिनीच्या? पूर्ण.
मग
गोल गोल फिरव ना.
कसं नाही बोल म्हणजे.
ते एक खोलावं लागेल, थांब. हँडब्रेक काढायला लागेल ना.
हँडब्रेक काढू नका, काढू हँडब्रेक, गाडी पुढे.
हँडब्रेक काढायला लागेल बहुतेक, मला तर असं वाटत राव, आहे का नाही?
हँडब्रेक नाही.
मग ते कसं कसं बाहेर आहे ना, एवढा वेळ तर नाही लागत कधी, मला असंच वाटतंय.
हँडब्रेकचा नाही याचा काय संबंध नाही आहे.
लय दिवस मग गाडी
जास्त दिवस पण काढलं नाही ना, त्याच्यामुळे झालं असेल.
तर मित्रांनो, आता या चाकाचे नट खोलले, परंतु हे चाक काही बाहेर निघा ना.
हा ना.
काय डोकं लावायचं काही कळा ना आम्हाला. <laughs> नाहीच ना.
जाम झालं ते.
हँड ब्रेक काढून पाहू का?
हँडब्रेक गाडी पुढे झाली हँडब्रेक नाही.
टोक राहू दे नाही.
ऊनच लय कडक झालंय राव.
हा.
नाही, हँड ब्रेक काढलं तर गाडी पुढे जायला बसली आहे का नाही? तो जॅक हळूच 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 पडला असता. जोर लगा के,
हैशा.
जोर लगा के.
जोर लगा की जीव चाललाय ना.
पुरा घाम घामून झाला आता.
वाश.
अखेर आता हँडब्रेक काढतोय, कारण ते चाक काही नाही का ना. गाडीच्या टायरच्या पुढे छोटासा दगड लावलेला आहे, हे बघा.
गाडी मोठा आहे ना.
दगड लावला. फिरताय का? न्यूट्रल नाही गाडी. आता निघायलाच पाहिजे त्या बाय.
हो, गाडी गाडी ब्रेक लावा. हा, ब्रेक लाव, ब्रेक लाव, ब्रेक लाव, ब्रेक लाव.
ब्रेक लावू का? ब्रेक म्हणजे हँड ब्रेक लावू का?
हा, हँड ब्रेक लाव.
अरे देवा, लावला पाय बरं आता.
उतरा खाली उतरा.
हा, हे जॅक एकदम नाजूक जॅक आहे. बराच वेळ गेला आता हे चाक खोलायसाठी. आणि एवढ्या उन्हामध्ये टायर खोलायचं म्हणजे घामाघूम होऊन जातं माणूस, आहे का नाही?
हाताने तमाशा.
थोडं फार डिलं झालं नाही का?
मग भरपूर झालं ना, थोडं फार काय म्हणते. लय दिवसाचा पंक्चर नाही चालते.
गाडी किती दिवसाची उभीच आहे ना, त्याच्यामुळे खोलायचं काही कामच आलं नाही. आणि पंक्चर जरी झालं समजा तर ट्यूबलेस असल्यामुळं खोलायचं कामही कधी पडलं नाही, आहे का नाही? त्याच्यामुळं बहुतेक खोलत नसेल ते. ते जॅक जॅक येऊन जाईल.
गाड्या.
गाडीला नाही काय होतं, चाक आहे ना.
चाक आहे पण ते मागं एक दगड लावतो का तिकडच्या चाकाला?
लाव बसून.
तिकडून दगड आणतो मोठा, म्हणजे मागे पुढे होणार नाही गाडी. आता जॅक तर गाडी भरपूर
नाही ना, ते केलं त्याच्यामुळे जमाना नाही ते.
थांब, माग माग लाव दगड माग. तिथं पुढं नाही रे, माग लाव.
कुठं लावला मला सांग, कुठं लावला?
इथं लाव, इथं लाव, इथं. हां, इथं मागं लाव, कारण पुढं लावेल एक दगड. लाव तिथं.
लाव.
एकदम खेटून लाव.
एकदम खेटून लाव.
लाव असा.
सरकव अजून पुढं थोडासा सरकव. हा, लावला का?
कसं आहे, जॅक जर पडला ना गडबड होऊन जायची पुन्हा. मग मोठा जॅक आणायला जायला लागेल गावात डायरेक्ट. ते
बाहेर वडून गोल गोल.
पाय कसं झालंय ते टायर.
हो या बाई, पुढं पा.
हां, तारी निघाल्या पूर्ण त्याच्या.
निकालाच पाहिला आता.
लईच वेळ गेला. ते कधी खोललेलंच नाही ना.
नाही रे गो,
गंज पकडलाय त्यांना बहुतेक. हँडब्रेक लावतोय ना, लाव.
गज पकडला वाटतं त्याने बरं का.
हा ना. हा निघालं बाई, आयला <laughs> निघाला तशी आत्ताशिक निघालं. देव पावला बघा हे टायर. अरे
मी माऊ
माव मागं जरासं राहील.
माऊ माऊ काय रे?
हे बघा कसं झालं ते. आणि याचं आहे ना कुठं हे निघालं, हे बघा याच्या या ठिकाणी ना या तारा निघाल्या, हे बघा.
जाऊ दे, जाऊ दे.
असं का असं?
हा तसंच जाऊ दे पुढं.
इथं खराब झालं, हे गेलं, त्याच्यामुळं काही कामाचं राहिलं नाही.
नीट लाव, पुढं सरकव. बोक्षात बोक्ष घाल, मॅच कर.
तर आता ही स्टेपनी बसवायचं काम चालू आहे.
सरक मागव.
अगदी आता 3-4 मिनिटात आता ही स्टेपनी बसून होईल.
जाऊ दे, ठेवून येईल कामाला.
होईल म्हणजे ना प्रॉब्लेम झाला पण एक नेमका.
झालीच पाहिजे.
कशाचा?
जाक संपला आपला, गाडी याच्यावर उचलणार नाही, स्टेपनी बसत नाही.
मग रे आता, मग आता बसणार नाही. हां, ऐसा कैसा हो सकता है भाई?
या ना तुमच्या वॉलच मॅच नाही होऊ राहिले ना हो.
हवा जास्त झाली, स्कीम झाली,
हवा बरोबर आहे.
स्कीम स्कीम झाली, स्कीम झाली.
बसा. हा असं बसल पाय. हा पाय बरं बसलं.
थांब रोशन, इकडं हात धरून ठेव इथं. मागं खाली खाली या साईडला, खालच्या साईडला रे, हलू नका.
खाली खाली. बसलं पाय बरं. प्रयत्न केल्याने
रोशन जाक सोड, चल हळूहळू.
ते म्हणतात ना, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. हा,
मग केल्याशिवाय काय
केल्याशिवाय होत नाही.
होत नाही, केलंच पाहिजे.
पटपटा पटपटा, एवढं हळूहळू नाही.
हां, फिरव, गाना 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 फिरव.
टेरिंग सारखं गान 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 फिरवायचं. थांब बापरे. हा. किती प्रयत्न केले बा, नाकावून सुद्धा गळू राहिले हा.
हां, पाणीच पाणी.
लोकांना प्यायला पाणी नाही.
हां, इकडं अंगातून पाणी गळू राहिलं.
अंगातून पाणी नाही का?
इथं पार विहिरीसाठी बोर घेतले तर बोरला पाणी लागत नाही, एवढं अंगातून पाणी यायला लागलं.
एक बिसलरी भरली असती.
आहे का नाही?
मग.
पुरी बनेल भिजली असेल आतमध्ये.
नाही, मा मध्ये नाही घाम येत मा, फक्त एवढं तोंडाला आणि डोक्याला घाम येतो.
मग
मध्ये एकदम कोरडा राहतो मी.
ऊनच लय झालंय सध्या, उन्हाळा लागलाय ना, हिवाळा संपला. कर पॅक.
कर रपा रप रपा रप रपा रप येऊ दे तोपर्यंत दे इकडं तो तो हाताना. उलटा नाही हो, आम्ही लाव राहिलो आणि तुम्ही खोलू राहिले.
नाही, पॅक करायला गेलो ते नेमकं खोललं. तर मित्रांनो, जॅक काढला.
राहायच्या बाबा, राहायच्या बाबा.
आता ही स्टेपनी पण फायनली आता बसलीच आहे. हे बघा, शेवटचा एक हात पाय मारून घेतोय.
बस, वाजला सोडून द्यायचं, वाजला सोडून द्यायचं, दुसरा घे. कर, वाजला का सोडून द्यायचं. बस नाही कराय वाजना ते बा मागं. लाव दुसऱ्याला.
तर
रोशन, ते ठेवून दे, गाडी लॉक कर तिकडे, चला.
तर मित्रांनो, फायनली आता ही स्टेपनी गाडीमध्ये ठेवणार आहे रोशन.
गाडी चावी कोणाकडे?
आता गावामध्ये जायचं आहे आणि दुसरं टायर घ्यावा लागणार आहे आता, कारण हे टायर तर पुरं 100% खराबच झालं आता, काही कामाचं नाही राहिलं.
चावी तुमच्या काय?
कर बंद गाडी. ही स्टेपनी ठेव मध्ये.
कुठं व्हायचा?
मागच्या इथं दरवाजा खोला मागचा. दरवाजा खोलून ठेव मध्ये, इथं ठेव. गावात गेलं का बस, राहू दे, जाऊ दे, चल एक क्लोज. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय गावामध्ये. गाडी लॉक करून घेतो, कपडे बदलावं लागणार आहे आम्हाला, हात धुवून घेतो इथे.